हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr and Mrs Ghogale. आज आमच्याकडे एकदम रसरशीत आंबे आहेत, त्याच्यापासून आम्ही एक न्यू रेसिपी ट्राय करतो आहे. तर आपण सर्वात आधी आंब्याचा जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्याचा छान असा आंब्याचा रस बनवून घ्यायचा आहे. मिक्सरचा उपयोग करू शकता तुम्ही. आणि आपल्याला जास्त काही ह्याच्यामध्ये इंग्रेडियंट्स नाही लागणार, फक्त हा जो आंब्याचा रस आहे तो गव्हाचं पीठ आणि तूप एवढंच लागणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण साखर ॲड केली नाही आहे, फक्त आंबाच मिक्सरमध्ये लावून छान असा रस करून घेतला आहे. आता गव्हाचं पीठ तुम्हाला जेवढं लागेल तसं तुम्ही घ्या आणि आंब्याचा रस घेऊन घेऊन छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा उपयोग अजिबात करायचा नाही आहे. तर तूप लावून लावून तुम्ही एक छान असा गोळा तयार करून घ्या आणि एक छोटा गोळा घेऊन तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे तसं तुम्ही आकार देऊ शकता आणि छान अशी पोळी तयार करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे एक किंवा दोन आंबे जरी असतील तर छान असं झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि खाण्यासाठी एकदम उत्तम लागणारी ही. तर आपला तवासुद्धा तापला आहे, तर इथे आपण पोळी आता भाजून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत आणि आपण ह्याला नाव देऊया आंब्याचे पराठे, कारण ही एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. जसं तुम्ही बघू शकता काही जास्त वस्तूसुद्धा ह्याला लागले नाहीत, एकदम झटपट होते आणि खाण्यासाठी बघाल तुम्ही त्याच्यामध्ये आम्ही साखरसुद्धा टाकली नाही आहे, त्यामुळे आंबेच आमचे एवढे गोड आहेत की साखर टाकायची गरजच नाही आहे. मस्तपैकी आकार देऊन देऊन तुम्ही एकदम छान अशी पोळी तयार करून घ्या आणि लगेचच भाजून तुम्ही आंब्याच्या रसाबरोबर खाऊ शकता. आणि जरी तुम्हाला अशी देखील खायची असेल तरी तुम्ही खाऊ शकता, कारण ही एकदम टेस्टी लागणार आहे खायला. जर तुम्हाला झटपट आणि काहीतरी गोड खायची इच्छा झाली असेल तरी तुम्ही ही रेसिपी बनवून पटकन खाऊ शकता आणि हेल्दीसुद्धा आहे. जसं आपण चपाती नॉर्मल खाणार तसंच तुम्ही ही आंब्याचे पराठे देखील करून खाऊ शकता आंब्याच्या रसासोबत. आणि आंबा ठेवला आहे मी इथे, ते एकदम छान अशी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच झटपट व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.